जय हिंद, नमस्कार. A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 15 ऑगस्ट स्पेशलमधील आजची ही 11वी रेसिपी. आज मी करत आहे ब्रेड सॅम्पल आणि टमॅटोची भाजी. त्यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेत आहे. आता आपण मिक्सरमधून सॅम्पलसाठी जे वाटण करून घ्यायचं आहे ते वाटण करून घेऊयात. त्यासाठी कांदा, सुकं खोबरं, कोथिंबीर, हे वाटण मला हिरवं वाटण पाहिजे, त्यामुळं मी ह्या वाटणामध्ये थोडासा मटार आणि कोथिंबीर असं ॲड केलेलं आहे. आलं, मिरची आणि लसूण असं ह्यामध्ये घालत आहे. आणि हे वाटण थोडंसं पाणी घालून आपण फिरवून घेत आहोत. असा थोडा मटार वाटणात घातल्यामुळं त्याचा कलर छान येणार आहे. हे बघा, हे असं चांगलं हिरवं वाटण झालेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 डाव तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग आणि लसूण मिरचीचं वाटण घालत आहे. या रश्श्याचा रंग हिरवा पाहिजे असल्यामुळं यामध्ये मी हळद घालत नाही आहे आणि वाटणही हिरवं करून घेतलेलं आहे. एरवी हे वाटण तर्रीदार केलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे लाल मिरची आणि हळद घालून थोडीशी फोडणीमध्ये साखर घालून तवंग आला तर ती खूप छान होतं. ह्या मटारामध्ये हिरवं वाटणसुद्धा खूप छान लागतं. हिरवा मटार आणि हिरवं वाटण कॉम्बिनेशनही खूप छान दिसतं. आता या रशामध्ये थोडं मीठ आणि साखर असं घालत आहे. साखर तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. आता त्यामध्ये आपण जे मटार घेतलेले आहेत ते घालूयात. हे मटार फ्रोझन मटार वापरलेले आहेत आणि शिवाय त्याला 2 ते 3 मिनटं मी चांगलं वाफवून घेतलेलं आहे. त्यामुळं आता एक उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे.
असेच नवनवीन पदार्थ आणि नव्या नव्या आयडिया बघण्यासाठी तुम्ही A1 Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आता ह्या सॅम्पलला चांगली उकळी आलेली आहे, त्यामुळं गॅस बंद करते. झाकण मुद्दामून थोडा वेळ ठेवणार नाही आहे, झाकण ठेवलं तर कलर बदलण्याची शक्यता आहे. ह्या सॅम्पलबरोबर ब्रेड आणि बटर भाजून जर घेतलं आणि त्याबरोबर टमॅटोची भाजी जर असली तर खूप छान लागते. आता आपण लाल टमॅटोची भाजी करायला घेत आहोत. त्यासाठी गरम कढईमध्ये मी एक 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी, हिंग आणि हळद अशी फोडणी करते. ह्यामध्ये मी रंगासाठी बॅडगी मिरचीचं तिखट थोडं वापरणार आहे आणि तिखट असलेलं तिखट थोडं वापरणार आहे, त्यामुळं चटणीला चांगला लाल कलर येईल. ह्याआधी 3 रंगी पराठे जेव्हा केले होते त्यावेळेस मी टमॅटोची चटणी केलेली होती. चटणी आणि ही भाजी यामध्ये अगदी थोडासाच फरक आहे. चटणी करताना कांदा आणि टमॅटो हे थोडंसं तेल सुटेपर्यंत परतावं लागतं, पण भाजीला मात्र तसं करून चालत नाही. भाजी ही थोडी कमी परतावी लागते. आता आपण ह्या फोडणीमध्ये कांदा घालून तो जरा चांगला परतून घेऊयात. हा कांदासुद्धा चटणीला जरा जास्त परतावा लागतो, पण भाजीच्या वेळेस थोडासा गुलाबी कलर आला तरी चालतो. भाजी आणि चटणी यामध्ये अगदी थोडासा फरक आहे तो हाच. आता हा कांदा चांगला परतत आलेला आहे. त्यामध्ये आपण तिखट असलेलं तिखट आणि बॅडगी मिरचीचं तिखट हे घालून आणखीन जरा वेळ परतूयात. बॅडगी मिरची ही तिखटपणाला जरा कमी असते, त्यामुळं कलर चांगला येतो पण जास्त भाजी तिखट होत नाही. म्हणून आपण थोडं बॅडगी मिरचीचं तिखट वापरणार आहे आणि थोडं तिखट असलेलं तिखट वापरणार आहे.
असे केल्यामुळं मला जो केशरी कलरचा अपेक्षित कलर आहे तो कलर यायला थोडी मदत होणार आहे. आता आपण ह्यामध्ये थोडं मीठ घालून घेत आहोत. काही काहींना ही आंबट भाजीसुद्धा आवडते. आता आपण ह्यामध्ये टॅमॅटो घालून घेत आहोत. टॅमॅटो घातल्यानंतर थोडंसं परतून एक वाफ आणली की ही भाजी झाली. ह्याच्या आधी मी कांद्याच्या अंदाजाने मीठ घातलेलं होतं. आता टॅमॅटोच्या अंदाजाने थोडं मीठ घालत आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा साखर घालणार आहे. तुम्हाला साखर पाहिजे असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. आंबट भाजीसुद्धा खायला खूप चांगली लागते. आता ही भाजी झालेली आहे. थोडा वेळ झाकण ठेवून आपण ती तशीच बाजूला ठेवून देऊयात. आता मी झेंड्याची मांडणी करून घेणार आहे. ह्या सॅम्पलबरोबर ह्यावेळेस मात्र मी ब्रेडला बटर लावलेलं नाही आहे. तुम्ही मात्र ब्रेडला बटर लावून भाजून मग ह्या सॅम्पलबरोबर खा. हा बघा, आपला झेंडा तयार झाला. कसा वाटला झेंडा हे मात्र कॉमेंटमध्ये जरूर कळवा.